dhammachakrapravartandin आजची स्पेशल डिश. हॅलो, कसे आहात? अपेक्षा करते खूप छान आणि मजेत असाल. आज दसरा आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सण असल्यामुळे बाजारात भरपूर गर्दी होती. मस्त फूल, हार, केळीचे पानं, पूजेच्या वस्तू, डेकोरेटिव्ह वस्तू विकायला होत्या आणि भाव पण खूप होता. चला असो, मस्त अशा छोट्याशा रांगोळीने व्हिडिओला सुरुवात करते. रांगोळी सायंकाळीच काढली कारण बाल्कनी ओली होती. त्यानंतर तयारी करून छान पूजा केली. आज आम्हाला वेगळं काय खायचं होतं रोजच्यापेक्षा, म्हणून उलटा वडापाव बनवते. त्यामध्ये जी रेड चटणी असते तेच मी बनवते आता. यासाठी शेंगदाणे, खोबरं, शेव आणि लसूण बारीक करून घेतलं. बारीक करताना त्यात थोडं तिखट घातलं, याने कलर छान येईल आणि चटणी छान दिसेल. यामध्ये मी मीठ घातलं नाही कारण शेंगदाण्यात आणि शेवमध्ये आहे म्हणून. आता बेसन घेतलं, यामध्ये चवीनुसार मीठ, चिमूटभर बेकिंग सोडा आणि ओवा घातला. छान मिक्स केलं. तोपर्यंत बटाटे बॉईल झाले होते. आता बटाट्याची चटणी बनवू. या चटणीला अजिबात जास्त तेल लागत नाही, अगदी कमी तेलात छान अशी चटणी तयार होते. जिरं मोहरी झाल्यानंतर हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक केलेली घातली, किंचित हळद आणि मॅश केलेले बटाटे घालून मस्त अशी चटणी तयार झाली. थंड झाल्यानंतर बेसनात पाणी घातलं. आता हे बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट अजिबात पाहिजे नाही. पाववडा तेलात व्यवस्थित डीप होऊन बेसन त्याला चिकटून राहील असं ठेवायचं आहे. पावला मधून कट करून एक साईडला बटाटा चटणी आणि एक साईडला लाल चटणी लावायची आहे. आणि बटाट्याच्या खाली गोड चटणी लावलेली आहे. ती चटणी मी बनवली नाही म्हणून शूट केलं नाही. पाववडा बेसनमध्ये डीप करून तेलात सोडायचा. छान गोल्डन कलर येतपर्यंत दोन्ही साईडने तळून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व पाववडे तळून घेतले.
कापून दाखवते, जसे दिसताय ना त्यापेक्षा पण खायला भारी होते. मस्त गरमागरम उलटा वडापाव खाल्ला, बघा काय दिसतोय. रात्री छान फोटोज वगैरे काढले. आज कांतारा मूव्ही रिलीज झालेला होता, तर अचानक ठरवून आम्ही मूव्हीला गेलो. बाहेर दसऱ्याची चहलपहल होती. आज मी वाचलं, मासाहेब परकीयांच्या आधी स्वकीयांनाच विरोध करावा लागणार असं दिसतं. कोण स्वकीय? आमचे खुद्द मामासाहेब. कोण? मुधोजीराव? जिजाबाई उद्गारल्या. हो, आम्ही रोहिडेश्वरी केलेली स्वराज्य संस्थापना त्यांना टोचली. आदिलशाहीचे इनामी सेवक ना? त्यांनी मावळात फिरून चिथावणी द्यायला सुरुवात केली आहे. आमच्या विरुद्ध तेच शत्रू म्हणून उभे राहतायत. मग आम्ही दुसरं काय करू शकतो? फलटणला स्वार पाठवले आहेत. आम्हीही तिकडे निघालो आहोत. भोसले काय असतात हे त्यांनाही कळून येईल. जिजाबाई उभ्या राहिल्या. कापऱ्या आवाजात त्या म्हणाल्या, शिवबा, हात जोडते, पण हे सपोपचारानं घे. डोक्यात राग घालून घेऊ नको. भोसले जाधवांचं वैर पेटलं. दोन्ही घराणी वारेमोल झाली. नाती जोडली ती आधारासाठी, वैरासाठी नव्हे. आम्ही कुठं वैर केलं? आगळीक त्यांनी केलेली आहे. ती सुधारता येत नाही असं थोडंच आहे. वैर वाढवायला साऱ्यांनाच येतं, पण वैर टिकवण्याची ताकद फार थोड्यांना असते. त्यालाही असामान्य ताकद लागते. इतके वाचून दिवस संपविते. बोला जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.